नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
तर बघा, गुरुवारी आहे पुष्य नक्षत्र आणि जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं त्यावेळेस विशेष महत्त्व प्राप्त होतं. त्या दिवसाला गुरुपुष्यामृत असं म्हटलं जातं. श्रावण महिन्यामध्ये हा सुवर्णयोग जुळून आलेला आहे. तर बघा, गुरुवारी पुष्य नक्षत्र आलेला आहे आणि त्यामुळे गुरुपुष्यामृत हा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे बघा, गुरुवारी आपल्याला तुळशीसमोर ही एक वस्तू नक्की ठेवायची आहे. गुरुवार हा बृहस्पतीला समर्पित आहे आणि हा बृहस्पती वार जो आहे तो भगवान विष्णूंना समर्पित असतो. म्हणून बघा, गुरुवारच्या दिवशी आपण जेवढी विष्णूंची सेवा करतो तर याचे पुण्यफळ आपल्याला नक्कीच भविष्यकाळामध्ये पाहायला मिळते. विष्णूंची कृपा आपल्यावरती असेल तर आपल्याला काही आर्थिक अडचणी येत नाहीत, आपली आर्थिक भरभराटी होते, नोकरी, व्यवसाय यातून आपल्याला चांगले धनलाभ होऊ शकतात. त्याचमुळे बघा, गुरुवारच्या दिवशी आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी तुम्ही नक्कीच काही उपाय हे करायचे आहेत. जेव्हा आपण गुरुवारच्या दिवशी विष्णूंची सेवा करतो तेव्हा आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि कितीही तुम्हाला जरी दारिद्र्याने त्रासलेला असाल तुम्ही तरी तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट होईल आणि दारिद्र्यातून ती व्यक्ती बाहेर पडते, एवढी ही प्रभावी सेवा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगावरती विष्णूंची सेवा करायची आहे. आणि विशेष म्हणजे पुष्य नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येते तेव्हा त्या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त होतं आणि अशा या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला अवश्य विष्णूंची सेवा तर करायचीच, शिवाय आपल्याला तुळशीसमोर ही एक वस्तू ठेवायला विसरायचं नाही, ज्यामुळे गुरुपुष्यामृतच्या दिवशी ही वस्तू आपण तुळशीजवळ ठेवतो तेव्हा साक्षात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे तसेच भगवान विष्णू यांचे आगमन होते. हे सगळ्यांनाच माहीत आहे की तुळशीला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा आपण तुळशीची सेवा गुरुवारी आणि विशेषतः पुष्य नक्षत्रावरती करतो तेव्हा ती सेवा श्रीहरी विष्णू यांच्याजवळ पोहोचते आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही श्रीहरी विष्णूंच्या कृपेने पूर्ण होते. म्हणून ही एक गोष्ट जी आहे किंवा वस्तू आहे ती आपल्याला तुळशीच्या जवळ ठेवायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे जी आपल्याला तुळशीच्या जवळ ठेवायची आहे ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत किंवा जी काही कामं गुरुपुष्यामृतच्या दिवशी केली जातात त्यांना नक्कीच त्याचे शुभ लाभ भेटतात. तर अशी कामे कोणती आहेत हे मी तुम्हाला अगोदर इथे सांगते. तर बघा, गुरुपुष्यामृत या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं, स्वच्छ कपडे परिधान करायची. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा स्वच्छ झाडू मारून घ्यायचा. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून ते पाणी आपल्या दरवाजाभोवती उंबरठ्यावरती शिंपडायचं आणि स्वच्छ कपड्यांनी तो उंबरठा पुसून घ्यायचा. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही, कारण बघा गुरुपुष्यामृत हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळदीचं लेपन करायचं. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची नित्य पूजा करून घ्यायची. आणि बघा, गुरुवारच्या दिवशी जेव्हा आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो तेव्हा आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि आपली आर्थिक परिस्थिती चांगली होते. आणि बघा, देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची देवांना, तसेच कापूर जाळायचा. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते आणि आपल्याला ह्या सर्व गोष्टी करून घ्यायच्या. आणि त्यानंतर मग आपल्याला एका केळीच्या झाडाखाली जर तुमच्या जवळपास कुठे असेल तर तिथे एक दिवा लावायचा आहे, कारण बघा केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. आता आपण शहरी भागात राहत असो तर ते आपल्याला नाही जमणार, पण काही जण बघा ग्रामीण भागामध्ये त्यांच्या दारासमोर केळीची झाडं असतातच, तर तिथे एक आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि बघा, केळीचं झाड जिथे कुठे असेल तिथे तुम्ही एक तुपाचा दिवा लावा. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरायचं नाही. आता बघा, आपण तुळशीसमोर कोणती वस्तू ठेवणार आहोत हे आपण पाहणार आहोत. हे उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला सर्वात आधी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, उंबरठ्याचं पूजन घ्यायचं करून आणि उंबरठ्यावरती हळदीचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचं. त्यानंतर उंबरठ्याची हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून व जी पूजा आहे ती करून घ्यायची. कारण बघा, उंबरठा हा खूप महत्त्वाचा असतो आपल्या घरासाठी. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा प्रवेश करतात. त्यामुळे उंबरठा कसा आहे त्याच्यावरती या शक्ती प्रवेश करतात आतमध्ये. त्यानंतर बघा, उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचा देखील वास असतो, त्यामुळे सर्वात आधी उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर बघा, मुख्य दरवाजाला झेंडूच्या आणि आंब्याच्या पानांचं मिक्स तोरण जे असतं ते लावायला विसरू नका. हे अत्यंत लक्ष्मीकारक गोष्ट आहे. तर या दिवशी तुम्ही आंब्याची 5 पानं आणा आणि झेंडूची फुलं त्यामध्ये ओवून आपल्या दाराला त्याचं मुख्य तोरण लावायचं आहे. आणि मग त्यानंतर गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपण जेव्हा हे तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावतो त्यामुळे देवी देवता आपल्या घरामध्ये वास करतात, आकर्षित होतात आणि त्यामुळे हे तोरण जे आहे ते तुम्ही आवर्जून लावा. त्यानंतर बघा, दुसऱ्या दिवशी ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाका. काही जण आहे ना तोरण लावतात आणि तशीच ते वाळलेलं तोरण 8-8 15 दिवस तसेच मुख्य दरवाजावरती ठेवतात. तर यामुळे काय होतं, नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे लगेचच दुसऱ्या दिवशी काढायचं. आता त्यानंतर तुळशीची आपल्याला विशेष सेवा करायची आहे. भलेही तुम्ही गुरुपुष्यामृत दिवशी काही करू नाही शकला, तुम्हाला वेळ नाही, फक्त तुळशीची जरी तुम्ही सेवा केली तरी गुरुपुष्यामृतचं जे पुण्यफळ आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. बघा, तुळशीची सेवा जी आहे ती अजिबात चुकवायची नाही. तुळशीला हळद कुंकू अर्पण करायचं. त्याच्यानंतर तुळशीसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा, कारण तुपाचा दिवा आपण अशा प्रकारे तुळशीसमोर प्रज्वलित करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जो तुपाचा सुगंध जो असतो तो आपल्या घरभर दरवळतो आणि तिथे माता लक्ष्मी जी आहे ती वास करत असते. त्यामुळे गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला तुळशीसमोर गुरुपुष्यामृतच्या दिवशी लावायचा. त्यामध्ये तुम्हाला जोडवाट टाकायची आहे. दिवा असा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला आसन द्यायचं आहे. कोणत्याही दिव्याला आसन द्यायचं, ते तांदूळ आणि पांढरे तीळ याचं आसन द्यायचं. त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचं, त्यावरती दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याचं तोंड हे जे दक्षिणेला येणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. उत्तरेला दिशा आहे तिकडे तुम्ही दिव्याचं तोंड केलं तरी चालेल किंवा मग वरती जरी केलं तरी तोंड चालेल. आता बघा, काय करायचं आहे की एका वाटीमध्ये कच्चं दूध घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ती जे दूध आहे ते तुळशीला अर्पण करायचं आहे. हे अर्पण करून झाल्यानंतर आपल्या उजव्या हाताने एक पिवळी कवडी घ्यायची आहे. कवडी सगळ्यांना माहीतच असते, जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे.
आणि ही बघा कवडी जी आहे, जी वस्तू आहे ती आपल्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीच भासत नाही. पण बघा, कोणतीही जी सेवा आहे ती मनापासून करावी तरच त्याचे पुण्यफळ प्राप्त होतं. तर बघा, एक पिवळी कवडी घ्यायची आहे, जर पांढरी असेल तरी चालेल. त्यामध्ये हळद मिक्स करून ते कवडीला लावा आणि आपल्या उजव्या हातात घ्यायची, उत्तरेला तोंड करून बसायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून व्यंकटेश स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. आणि तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती तुम्ही सांगायची आहे किंवा मग लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा उपाय केला असेल तर तुम्ही धनप्राप्तीची इच्छा व्यक्त करायची आहे. आणि ती जी कवडी आहे ती तुम्हाला प्रज्वलित केलेल्या दिवा जो आहे तुपाचा त्याच्यामध्ये ठेवायची आहे. तर तुम्ही हा उपाय सकाळी जर केला असेल तर गुरुवारी तर दिवसभर तुम्ही ही कवडी त्यातच राहू द्या. त्याच्यानंतर दिवा मालवल्यानंतर त्याच्यामध्ये जी कवडी आहे ती काढून घ्यायची, पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आणि तुळशीच्या मातीमध्ये ती कवडी ठेवायची आहे. थोडासा तुम्ही तुळशीच्या इथे जागा करा आणि तिथे ती कवडी ठेवा. अशा प्रकारे तुळशीच्या मातीत ती कवडी लावायची. त्यावरती थोडे तीळ तांदूळ अर्पण करायचे, हळदी कुंकू अर्पण करायचं, पिवळं फूल अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. दिवा मालवल्यानंतर तुम्हाला ती कवडी काढून घ्यायची आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आणि नंतरच कवडी त्या मातीत दाबायची आहे तुळशीच्या. गुरुवारचा संपूर्ण दिवस हा कधीही करू शकता. तर बघा, जेव्हा पण आपण अशा प्रकारे गुरुपुष्यामृतच्या दिवशी काही उपाय करतो किंवा कवडी जी आहे ती मातीमध्ये ठेवतो तेव्हा धनप्राप्तीची जे मार्ग आहेत ते खुले होतात. जी काही अडकलेली कामे आहेत ती मार्गी लागतात आणि नोकरी व्यवसायामध्ये तुमची प्रगती होते किंवा धनप्राप्ती जिथे थांबलेली असते, अडचणी येतात, तर ती आपली कामं जी आहेत ती पूर्ण व्हायला लागतात. तर बघा, यामुळे लक्ष्मी आकर्षित करून घेण्यासाठी आपल्याला नक्कीच हा उपाय करायचा आहे. फक्त एक कवडी लागणार आहे. गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्ही नक्की कवडी आणा. जर देवघरात नसेल तर तुम्ही देवघरात पूजेसाठी सुद्धा कवड्या आणायच्या आहेत. तर बघा, काहीच दिवसातच तुम्हाला याचे फरक जाणवून येतील. याचे शुभ लाभ तुम्हाला नक्कीच भविष्यात दिसणार आहे. फक्त एका कवडीचा हा उपाय गुरुपुष्यामृतच्या दिवशी करायचा आहे. महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. पुन्हा अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.